डबे घेऊन आली सोय केल्या ताई बाई भाकरी.
वा वा वा, बाजरीच्या भाकरी तर माझ्या फेवरेटच आहेत बघ.
हम्म, बाजरीच्या केल्या काही, ज्वारीच्या केल्या काही. आणि म्हणलं आता शेवग्याच्या शेंगा चिरून ठेवल्या, दि बाई महागडी पराती.
हा हा. आणि इकडे तर शेंगदाणे चटणी बी केलीस.
तुला आवडत आहे ते तुला म्हणलं बी आणि तुला नाही बी म्हणलं आणि आमच्या पुरतं बी केलं तरी आज्या टपकतीस आणि ते स्वयंपाक भरून पळतीस.
हम्म. हं. हं.
आम्हाला आता रानातले काम धंदे आणि पळा व्हायचं का आम्हाला उपाशी राहून उपाशी राहण्यापेक्षा ते आपलं तुला स्वयंपाक केलेलाच परवडतो.
हा हा.
उचली तीस की पळतीस आणि आम्ही राहावा का उपाशी? आज सगळं करून तुला नी बाई. तुला किती बी जरी म्हणलं तुला गावात स्वयंपाक कर तर तू गावात करीत नाहीस.
बरं केलंस. अगं मला तुझ्या हातात लय आवडत ग, मला टेस्ट येतच नाही.
सा सासूच्या हाताचं नाही का गं एखादी बार आवडत नाही?
अं, त्यांना एवढं नाही बनवता येत.
सासूच्या हाताचं आवडत जावा. सुखादुखाला होची म्हणलं म्हातारपणाला सांभाळायला तर तुम्हाला सांभाळाय तुम्हाला हो अजून तर माझं लय लांब आहे म्हातारपण यायचं.
अ, तू म्हातारी कुठं झालीस? मग आता तू मला सांभाळ ना, मग मी तुला म्हातारपणी सांभाळते.
हो काय भरवसा नाही म्हातारपणी बी तुम्ही सांभाळता म्हणून.
नाही नाही, सांभाळतो ना.
आता आम्ही आम्ही आताच आमच्याकडूनच करून घ्यायला लागला. तुम्ही होता म्हणलं सुखादुखाला म्हातारपणाला तर आमच्याच कोण करून घ्यायला लागला.
मग आता नाहीस ना तू म्हातारी.
तर आमचं जेव्हा म्हातारपण येईन तेव्हा आम्हाला सांभाळतात का त्या तिकडं लाताने हाणतात का आमची कोण बराबरी करते, मायपाला सांभाळती मायपाला सांभाळती म्हणून.
नाही नाही, आता तू आम्हाला सांभाळतेस म्हणल्या म्हातारपणी आम्हाला तुला सांभाळावंच लागल ना.
हा काय गॅरंटी नाही कशी सांभाळायची बाई तुम्हाला?
आता जे आम्हाला सांभाळतंय त्यालाच आम्ही सांभाळतो ना म्हातारपणी.
हं, काय नाही गॅरंटी.
नाही नाही, सांभाळीन सांभाळीन.
आता जवळ आम्हाला क- आमचे हातपाय चलते तवर आमच्याकडून सगळं करून घ्या. आमचे हातपाय थकून गेले की आम्हाला काय करायचंय म्हणा.
हम्म, नाही नाही नाही.
हा म्हणलं होता सुखादुखाला जवळची जवळ गावातली गावात तुमचंच बघायचं आलंय आम्हाला. आम्हाला बघायचं तर लय लांबच राहिलं.
हा बरं जाऊ दे, भाजी चांगली कर जरा झणझणीत.
आता रोजच मी चांगली करते बाई.
हो करतेस.
आज सहा सात वर्ष झालं तुमचं लग्न झाल्यापासून तुम्हाला आहे का कुणाचा काडीचा आधार?
हम्म.
हा आणि जेव्हा आम्हाला म्हातारपण सांभाळायचं येईन तेव्हा आमचं आता काय होतं हे देवाला माहिती.
नाही.
सांभाळतात का त्या तिकडं आश्रममध्ये ढकलून देतात
आ, तुझ्यासाठी तर एक स्पेशल रूम काढली.
काय माहिती, त्या रूममध्ये राहून देतात का घरी जाऊन देतात का कुठं जाऊन फसल्यावर आणतात का मला तिकडं आश्रममध्ये सोडून देतात ती.
नाही ना, मग ती मधली बारकी रू- ती मधली बारकी रूम कुणासाठी? ती स्पेशल तुझ्यासाठी आणि पप्पासाठीच आहे ना.
काय माहिती बाई काय काय करतात ती गे. आमचं जेवढं आमच्याच्याने होतंय तेवढं तर करीत होत.
हम्म.
आमच्यासोबत तुम्ही काय करतात ते आता काय करतात ते करू.
आता तुम्ही आमच्यासोबत आता जे करतात आम्हीच ते तुमच्यासोबत नंतर करतो ना.
आम्ही तर आता सहा वर्ष झालं करतो तुमचं.
मग आता आम्ही बी पुन्हा सहा सात वर्ष करतो ना.
सहा सात वर्ष झालं जसं लग्न झालंय तसं तर आम्ही करीत होतोच तुमचं.
हम्म.
आता आमचं करायचं तर लांबच पुढे दिवस आहेत अजून.
मग भरू काय डबे?
आता स- भाजी होऊन दे ना.
बरं भाजी होऊ दे.
भाजी झाली डबा भर आताच कशी घरी.
हम्म. बरं बरं भरते.
हो, शेंगा करते.
हम्म. तुला काय पळी बिळी द्यायची का?
मला ही चटणी काढाय डबा पाहिजे. अगं तिथून हिताले डबे घेऊन घेऊन जातीस तू. एक डबा सुद्धा ठेवला नाहीस.
हम्म.
ग- डबे तरी रोजची रोज आणि जा, तुझ्याच पुरते दोन आणलीस.
मी डबे
ठेवलास का मला एखादा डबा तरी इथं?
आमच्याकडे आमच्याकडे डबे नाहीत ना. हे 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 ह्याचा डबा कुठे?
त्या पिल्लू त्याचा डबा त्या तिथे वर ही बरं.